सत्यजित कदम यांनी जे बाईट दिली की मुख्यमंत्री साहेबांचा मी लाडका आहे, मग आम्हालाही भाजपचं काही समस्या नाहीये की आमची युतीच आहे, परंतु स्थानिक काही ज्या समस्या होत्या त्याच्यामुळं आम्ही किंवा जे काही विकास कामं झाली नाही त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेने वेगळा पॅनल केलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेब जे आहेत आम्ही त्यांनाही मानतो, शिंदे साहेब आमचे नेते आहेत त्यां- आणि जे अजितदादांकडे त्यांनी सांगितलं आमच्या चुलत्यांकडे तिजोरीच्या चाव्या आहेत आणि खरंच आद अजितदादांचं जे काम आहे एक आदर्शवत काम अजितदादा करत असतात आणि आम्ही अजितदादांसारखंच कामाचा प्रयत्न करू. शिंदे साहेब जे आहेत त्यांचा आदर्श आमच्या पुढे कामाचा आहे आणि जे आमच्या युतीचे भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचाही कामाची पद्धती ह्या सगळ्यांच्या नेत्यांचे चांगलं आहे, परंतु मला दुर्दैव असं वाटतं की ते फक्त बोलले, त्यांनी जर त्यांचा आदर्श याच्या आधी घेतला असता तर देवळाली प्रवराचा विकास नक्की झाला असता, आम्हाला वेगळा सेपरेट पॅनल लावायची गरज पडली नसती. परंतु त्यांना ते आत्ता आठवलं सगळं वेळ गेल्यानंतर.